आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सरकारच्या विरुद्ध आणि खास करून Girish Mahajan यांच्या विरोधामध्ये ठामपणे बोलतायत, पुराव्यांसह बोलतायत आणि त्यानंतर पुढल्या चोवीस तासामध्ये ताबडतोब ही कारवाई झाली rave party. भाजपात या आणि भाजपात येण्याआधी त्यांच्यावरचे गुन्हे काढून टाकले. हे एक नवीन तंत्र आहे. अशा प्रकारच्या कारवायांना आम्हाला यापुढे सामोरं जावं लागेल फडणवीसांच्या राज्यामध्ये. Girish Mahajan नावाचा हा जो हा मोकाट सुटलेला आहे, म्हणजे दोन दिवसापासून खडसेच आहेत सरकारच्या विरुद्ध आणि खास करून Girish Mahajan यांच्या विरोधामध्ये ठामपणे बोलतायत, पुराव्यांसह बोलतायत आणि त्यानंतर पुढल्या चोवीस तासामध्ये ताबडतोब ही कारवाई झाली rave party. एकनाथराव खडसे यांनी जे मुद्दे मांडले, जे आरोप केले त्याची चौकशी होत नाहीये, त्याची चौकशी होत नाही, पण जो आरोप करतो त्याच्या घरावर धाडी घातल्या जातात. ही पार्टी ती पार्टी, तुमचं काय चाललंय मग? अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजे rave party आहे, तुम्हाला माहिती आहे का? अख्खा भारतीय जनता पक्ष म्हणजेच rave party आहे. खोटे गुन्हे दाखल करे. आता नाशिकमध्ये आज शिवसेनेचे दोन लोकांना मिस्टर महाजन प्रवेश देत आहेत, त्यांच्यावरती आधी गुन्हे दाखल केले आणि त्यांच्यावर दबाव आणला पक्षात आणण्याचा, भाजपात या आणि भाजपात येण्याआधी त्यांच्यावरचे गुन्हे काढून टाकले. हे एक नवीन तंत्र आहे. सुधाकर बडगुजर होते आमचे, त्यांच्या कुटुंबावर मकोकाच्या कारवाया केल्या, भाजपात गेले, रफादफा. प्रत्येक माझ्या बाजूला साधन पाचपुते आहेत आमचे उपनेते, ते काम करतात नगर जिल्ह्यात, त्यांच्यावरती खोटे गुन्हे. नगर जिल्ह्यातले आमचे शहर प्रमुख किरण काळे, त्यांनी भ्रष्टाचाराविरुद्ध आंदोलन सुरू केलं महानगरपालिकेच्या आणि तिकडल्या आमदारांच्या दहशतवादाविरुद्ध चारशे कोटीचा घोटाळा काढला. त्यांच्या विरोधामध्ये बलात्काराचा गुन्हा कोणतरी आणली, एक महिला उभी केली आणि बलात्काराचा गुन्हा पहाटे तीन वाजता अटक. त्याच्यामुळे एकनाथराव खडसे यांच्यावरती, त्यांच्या कुटुंबावरती जर कारवाई झाली असेल तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. अशा प्रकारच्या कारवायांना आम्हाला यापुढे सामोरं जावं लागेल फडणवीसांच्या राज्यामध्ये. Girish Mahajan नावाचा हा जो हा मोकाट सुटलेला आहे आणि याला जर आवरलं नाही तर एक दिवस हा Devendra Fadanvis यांना सुद्धा गाडल्याशिवाय राहणार नाही मातीमध्ये. माझा शब्द तुम्ही लक्षात ठेवा. या अशा प्रवृत्ती ज्या आहेत, यंत्रणांचा खोटा वापर करून राजकीय विरोधकांना बदनाम करणाऱ्या, आम्ही त्यातून गेलेलो आहोत ना. आमच्याकडे ईडी, सीबीआय सगळं पाठवून झालं खोट्या गुन्हे खोट्या गुन्ह्यांमध्ये. आम्ही लढतो आहोत, आम्ही लढत राहू, पण तुम्हाला महाग पडेल, लक्षात घ्या. हे जेव्हा तुमच्यावरती उलटेल तेव्हा महाग पडेल. अमित साळुंकेचं काय झालं? अमित साळुंकेचा संबंध एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मुलाशी आहे. पोलीस कारवाई करणार आहेत, गुन्हा दाखल करून अँटी करप्शन. रेव पार्ट्या कोणाच्या होतात? आमचे आमदार आणि खासदार, मी परत सांगतो, चार खासदार आणि पंधरा ते सोळा आमदार हे भाजपच्या ह्या लोकांच्या हनी ट्रॅपमुळे गेले आणि त्याच्यामध्ये या नशेच्या पार्टीचाही संबंध आहे. नशेची पार्टी झाल्याशिवाय हनी ट्रॅप करता येत नाही. करेक्ट? हे सगळं भाजपने केलं आहे, हे सगळं भाजप निर्माण करतं. एकनाथराव खडसे दोन दिवसापासून सरकारवर तुटून पडलेलं आहे, त्याची किंमत ते मोजतात, त्याचं कुटुंब मोजतात. हे शाप महाराष्ट्राचे ह्या लोकांना लागल्याशिवाय राहणार नाही.
तर तुम्ही आज रोखठोकमधनं पंतप्रधान पदाबद्दल तुम्ही बोललेले आहात की अमित शहा सुद्धा महत्वाकांक्षा आहे, मात्र उपराष्ट्रपती पदावरती बसू शकतात आणि नरेंद्र मोदी त्याला विरोध करू शकतात असं तुम्ही म्हटलंय. काय नेमकं?
मी अमित शहांना उपराष्ट्रपती होतील असं म्हटलेलं नाही. आपण रोखठोक काळजीपूर्वक वाचलं पाहिजे. त्यांना पंतप्रधान पदाची महत्वाकांक्षा आहे असं मी म्हटलंय. त्यांना दिल्लीतल्या सर्वोच्च पदी येण्याची महत्वाकांक्षा अमित शहांना आहे, त्या दृष्टीने त्यांची पावलं पडतायत, कळलं? आणि नरेंद्र मोदी ते होऊ देणार नाही. भविष्यात ज्या दिल्लीतल्या घडामोडी घडतायत आणि नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्षाचे होत आहेत, त्याच्यामुळे काय होईल? कोणत्याही परिस्थितीमध्ये अमित शहांना ते त्यांच्या पदावरती येऊ देणार नाही. कदाचित ते अमित शहांना गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून पाठवतील याची मला जास्त खात्री वाटते.
सर, राज थोरात यांनी वादग्रस्त.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.